नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या शिक्षण संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई-लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केले का? सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षांसाठी आज आपण घेऊन आलेलो आहोत पन्नास समानार्थी शब्द. इथले बरेचसे शब्द त्या अगोदरच्या स्पर्धा परीक्षांमध्ये येऊन गेलेले आहेत, इथून पुढे पण येतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्यातले जे विज्ञ जे म्हणजे समानार्थी शब्दांचा तुम्हाला अर्थ माहित नाहीत किंवा समानार्थी शब्द माहित नाहीत, जोडी माहित नाही, ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. तर चला पाहूयात पन्नास समानार्थी शब्द. आनंद, आनंद समानार्थी शब्द आहे सुख. आनंदचा समानार्थी शब्द आहे सुख. दुःख, दुःखाचा समानार्थी शब्द आहे शोक. दुःखाचा समानार्थी शब्द आहे शोक. सूर्य, सूर्याचा समानार्थी शब्द आहे रवी. सूर्याचा समानार्थी शब्द आहे रवी. चंद्र, चंद्राचा समानार्थी शब्द आहे शशी. चंद्राचा समानार्थी शब्द आहे शशी. पहा, आनंदाचा समानार्थी शब्द आहे सुख, समानार्थी शब्द आहे शोक, सूर्याचा समानार्थी शब्द आहे रवी, चंद्राचा समानार्थी शब्द आहे शशी. पाणी, पाणीचा समानार्थी शब्द आहे जल. पाणीचा समानार्थी शब्द आहे जल. पृथ्वी, पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे धरणी. पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे धरणी. आकाश, आकाशचा समानार्थी शब्द आहे नभ. आकाशचा समानार्थी शब्द आहे नभ. अग्नी, अग्नीचा समानार्थी शब्द आहे अनल. अग्नीचा समानार्थी शब्द आहे अनल. पहा, पाणीचा समानार्थी शब्द आहे जल, पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे धरणी, आकाशचा समानार्थी शब्द आहे नभ, अग्नीचा समानार्थी शब्द आहे अनल. वारा, वाराचा समानार्थी शब्द आहे पवन. वाऱ्याचा समानार्थी शब्द आहे पवन. राजा, राजाचा समानार्थी शब्द आहे नृप. राजाचा समानार्थी शब्द आहे नृप. शत्रू, शत्रूचा समानार्थी शब्द आहे वैरी. शत्रूचा समानार्थी शब्द आहे वैरी. घर, घरचा समानार्थी शब्द आहे गृह. समानार्थी शब्द आहे गृह. पहा, वाऱ्याचा समानार्थी शब्द आहे पवन. राजाचा समानार्थी शब्द आहे नृप. शत्रूचा समानार्थी शब्द आहे वैरी. घरचा समानार्थी शब्द आहे गृह. जंगल, जंगलचा समानार्थी शब्द आहे अरण्य. जंगलचा समानार्थी शब्द आहे अरण्य. डोंगर, डोंगरचा समानार्थी शब्द आहे पर्वत. डोंगरचा समानार्थी शब्द आहे पर्वत. समुद्र, समुद्राचा समानार्थी शब्द आहे सागर. समुद्राचा समानार्थी शब्द आहे सागर. ज्ञान, ज्ञानचा समानार्थी शब्द आहे विद्या. ज्ञानचा समानार्थी शब्द आहे विद्या. पहा, जंगलचा समानार्थी शब्द आहे अरण्य, डोंगरचा समानार्थी शब्द आहे पर्वत, समुद्राचा समानार्थी शब्द आहे सागर, ज्ञानचा समानार्थी शब्द आहे विद्या. मित्र, मित्रचा समानार्थी शब्द आहे सखा. मित्राचा समानार्थी शब्द आहे सखा. अज्ञान, अज्ञानचा समानार्थी शब्द आहे अविद्या. अज्ञानचा समानार्थी शब्द आहे अविद्या. प्रेम, प्रेमचा समानार्थी शब्द आहे स्नेह. प्रेमचा समानार्थी शब्द आहे स्नेह. राग, रागचा समानार्थी शब्द आहे क्रोध. रागचा समानार्थी शब्द आहे क्रोध. पहा, मित्राचा समानार्थी शब्द आहे सखा, अज्ञानचा समानार्थी शब्द आहे अविद्या, प्रेमचा समानार्थी शब्द आहे स्नेह, रागचा समानार्थी शब्द आहे क्रोध. भीती, भीतीचा समानार्थी शब्द आहे भय. भीतीचा समानार्थी शब्द आहे भय. धैर्य, धैर्याचा समानार्थी शब्द आहे शौर्य. धैर्याचा समानार्थी शब्द आहे शौर्य. सत्य, सत्याचा समानार्थी शब्द आहे खरेपणा. त्याचा समानार्थी शब्द आहे खरेपणा. असत्य, असत्याचा समानार्थी शब्द आहे खोटेपणा. सत्याचा समानार्थी शब्द आहे खोटेपणा. पहा, भीतीचा समानार्थी शब्द आहे भय, धैर्याचा समानार्थी शब्द आहे शौर्य, सत्याचा समानार्थी शब्द आहे खरेपणा, असत्याचा समानार्थी शब्द आहे खोटेपणा. सुंदर, सुंदरचा समानार्थी शब्द आहे रम्य. सुंदरचा समानार्थी शब्द आहे रम्य. कुरूप, कुरूपचा समानार्थी शब्द आहे विद्रूप. कुरूपचा समानार्थी शब्द आहे विद्रूप. लहान, लहानचा समानार्थी शब्द आहे छोटा. लहानचा समानार्थी शब्द आहे छोटा. मोठा, मोठ्याचा समानार्थी शब्द आहे विशाल. मोठ्याचा समानार्थी शब्द आहे विशाल. पहा, सुंदरचा समानार्थी शब्द आहे रम्य. रूपचा समानार्थी शब्द आहे विद्रूप. लहानचा समानार्थी शब्द आहे छोटा. मोठ्याचा समानार्थी शब्द आहे विशाल. जलद. जलदचा समानार्थी शब्द आहे वेगवान. जलदचा समानार्थी शब्द आहे वेगवान. मंद. मंदचा समानार्थी शब्द आहे धीमा. मंदचा समानार्थी शब्द आहे धीमा. प्रकाश. प्रकाशचा समानार्थी शब्द आहे तेज. प्रकाशचा समानार्थी शब्द आहे तेज. अंधार. अंधारचा समानार्थी शब्द आहे अंधारचा समानार्थी शब्द आहे तम. पहा, जलदचा समानार्थी शब्द आहे वेगवान, मंदचा समानार्थी शब्द आहे धीमा, प्रकाशचा समानार्थी शब्द आहे तेज, अंधारचा समानार्थी शब्द आहे तम. आवाज. आवाजचा समानार्थी शब्द आहे नाद. आवाजचा समानार्थी शब्द आहे नाद. शांत. शांतचा समानार्थी शब्द आहे निवांत. शांतचा समानार्थी शब्द आहे निवांत. पश्चिम सॉरी परिश्रम. परिश्रमचा समानार्थी शब्द आहे कष्ट. परिश्रमचा समानार्थी शब्द आहे कष्ट. यश. यशचा समानार्थी शब्द आहे सिद्धी. यशचा समानार्थी शब्द आहे सिद्धी. पहा, आवाजचा समानार्थी शब्द आहे नाद, शांतचा समानार्थी शब्द आहे निवांत, परिश्रमचा समानार्थी शब्द आहे कष्ट, यशचा समानार्थी शब्द आहे सिद्धी. अपयश. अपयशचा समानार्थी शब्द आहे पराभव. अपयशचा समानार्थी शब्द आहे पराभव. संपत्ती. संपत्तीचा समानार्थी शब्द आहे धन. संपत्ती. संपत्तीचा समानार्थी शब्द आहे धन. गरीब. गरीबचा समानार्थी शब्द आहे दरिद्री. गरीब. गरीबचा समानार्थी शब्द आहे दरिद्री. श्रीमंत. श्रीमंताचा समानार्थी शब्द आहे धनवान. श्रीमंताचा समानार्थी शब्द आहे धनवान. पहा, अपयश. अपयशचा समानार्थी शब्द आहे पराभव. संपत्तीचा समानार्थी शब्द आहे धन. गरीबचा समानार्थी शब्द आहे दरिद्री. श्रीमंतचा समानार्थी शब्द आहे धनवान. बालक. बालकचा समानार्थी शब्द आहे शिशु. बालकचा समानार्थी शब्द आहे शिशु. वृद्ध. वृद्धचा समानार्थी शब्द आहे ज्येष्ठ. वृद्धचा समानार्थी शब्द आहे ज्येष्ठ. शिक्षक. शिक्षकचा समानार्थी शब्द आहे गुरु. शिक्षकचा समानार्थी शब्द आहे गुरु. विद्यार्थी. विद्यार्थीचा समानार्थी शब्द आहे शिष्य. विद्यार्थीचा समानार्थी शब्द आहे शिष्य. पहा, बाल बालकचा समानार्थी शब्द आहे शिशु, वृद्धचा समानार्थी शब्द आहे ज्येष्ठ, शिक्षकचा समानार्थी शब्द आहे गुरु, विद्यार्थीचा समानार्थी शब्द आहे शिष्य. स्त्री, स्त्रीचा समानार्थी शब्द आहे नारी. स्त्रीचा समानार्थी शब्द आहे नारी. पुरुष, पुरुषचा समानार्थी शब्द आहे नर. पुरुषचा समानार्थी शब्द आहे नर. मार्ग, मार्गाचा समानार्थी शब्द आहे पथ. मार्गाचा समानार्थी शब्द आहे पथ. वेळ, वेळचा समानार्थी शब्द आहे काल. समानार्थी शब्द आहे काल. पहा, स्त्रीचा समानार्थी शब्द आहे नारी, समानार्थी शब्द आहे नर, मार्गाचा समानार्थी शब्द आहे पथ, वेळचा समानार्थी शब्द आहे काल. पुढं विचार, विचारचा समानार्थी शब्द आहे मनन. विचारचा समानार्थी शब्द आहे मनन. जीवन, जीवनचा समानार्थी शब्द आहे आयुष्य. जीवनचा समानार्थी शब्द आहे आयुष्य. फुल, फुलचा समानार्थी शब्द आहे मन. फुलचा समानार्थी शब्द आहे सुमन. कावळा, कावळाचा समानार्थी शब्द आहे काक. कावळ्याचा समानार्थी शब्द आहे काक. पहा, विचारचा समानार्थी शब्द आहे मनन, जीवनचा समानार्थी शब्द आहे आयुष्य, फुलचा समानार्थी शब्द आहे सुमन, कावळ्याचा समानार्थी शब्द आहे काक. तर अशा प्रकारे आपण पन्नास समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.